भूमी अभिलेख उपअधीक्षकासह इसम एसीबीच्या जाळ्यात. शेवगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षकानं सिटी सर्वे उतार्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी 20,000 रुपयांची लाच मागून स्वीकारल्याप्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये एक लोकसेवक आणि एक खाजगी इसम यांना रंगेहात पकडण्यात आलंय. किरण अशोक कांगणे, वय 52, उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय शेवगाव आणि devendra Trimbak फंदे, वय 40, राहणार शेवगाव, तालुका शेवगाव अशी अटक केलेल्यांची नावं आहे. तक्रारदार यांच्या नावे असलेल्या बोधेगाव येथील सिटी सर्वे नंबर 429च्या उतार्यावर धारण प्रकार सत्ता प्रकार हे क्षेत्र क ऐवजी अ मध्ये दुरुस्ती करण्यासाठी लोकसेवक किरण कांगणे यांनी तक्रारदाराकडे 20,000 रुपयांची लाच मागणी केली होती. तक्रारीच्या अनुषंगानं दिनांक 19 जानेवारीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पडताळणी कारवाई केली असता लाचेची मागणी स्पष्ट झाली. त्यानंतर सापळा या कारवाई दरम्यान लोकसेवक कांगणे यांनी तक्रारदारास लाचेची रक्कम थेट न घेता खाजगी इसम devendra फंदे यांच्याकडे देण्यास सांगितलं. यानुसार भूमी अभिलेख कार्यालय शेवगाव येथील गेटजवळ पंचासमक्ष 20,000 रुपयांची लाच स्वीकारताना devendra फंदे यास रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशन इथं रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. ही कारवाई पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, पोलीस हवालदार संदीप हांडगे, पोलीस शिपाई सुरेश चव्हाण यांनी केली. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.